आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका व विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत व जिल्ह्यातील इतर पोलीस ठाणे हद्दीत तसेच पुणे जिल्ह्यातील सासवड, वानवडी, चंदननगर, सहकारनगर पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार नामे शिवप्रसाद राजू कैंची, वय 20 वर्षे, राहणार 38 नवीन विडी घरकुल कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर हा सदर परिसरात चोरी करणे, घरफोडी करून सदर परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 56(1) अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्यास दिनांक 22 जुलै 2024 रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर बाबानगर, सिकंदराबाद जवळ हैदराबाद, राज्य तेलंगणा येथे सोडण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गबारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस ठाणे उदयसिंह पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.